शेतकरी मित्रांनो नमस्कार. हुमणीचा प्रादुर्भाव सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये ऊस पिकामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दिसून येतो. <clears throat> हुमणीचा जीवनक्रम आत्तापर्यंत आम्ही सुद्धा कॉलेजमधनं किंवा आमच्या सिलेबसमधनं कीटकशास्त्राचा अभ्यास करताना असं शिकलो की हुमणीचा जीवनक्रम अंडी, अळी, कोश आणि भुंगा या चार अवस्थामध्ये पूर्ण होतो. आणि उन्हाळी पाऊस लागल्यानंतर मे महिन्यामध्ये हे भुंगे शेतातनं बाहेर पडतात, लिंबाच्या झाडावर, बाबळीच्या झाडावर बसतात आणि तिथनं परत ते पानं खातात, त्यांचं मिलन होतं आणि परत मादी भुंगा हा अंडी मातीमध्ये घालतो. जवळपास 60-70 अंडी एक मादी भुंगा घालतो. आत्ताचा कालावधी चालू आहे मार्च महिन्यातला. आज 21 तारीख आहे मार्च महिन्यातली आणि 21 तारखेला आज हे भुंगे लाईटला आलेत, म्हणजे शेतातनं बाहेर आलेत. ह्याचं नेमकं कारण काय म्हणलं तर ह्याची ओव्हरलॅपिंग जनरेशन्स शेतामध्ये बरीच तयार झालेली आहेत आणि ह्या ओव्हरलॅपिंग जनरेशन शेतामध्ये जी तयार झाली आहेत त्यामुळं आपल्या जीवनचक्रामध्ये हुमणीच्या ह्या प्रौढावस्थाने सुद्धा किंवा हुमणीनं सुद्धा बदल केलेला आहे. म्हणजे पाऊस घोंगडं फुटूस तर पाऊस पडला पाहिजे एवढी कंडिशन जर असेल तर अशा परिस्थितीमध्ये हे भुंगे जमिनीतनं बाहेर पडतात. हे भुंगे जानेवारी फेब्रुवारीमध्ये जमिनीमध्ये तयार झालेले असतात, पण ते बाहेर कधी पडतात? पाऊस पडल्यानंतर हे भुंगे बाहेर पडतात. पण आता पावसाची काय परिस्थिती नाही, टेम्परेचर इतकं जास्त आहे आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये आत्ता तुम्ही जर बघितलं तर हे भुंगे शेतामधनं बाहेर पडताना दिसतात. तर ही एक अलार्मिंग सिच्युएशन आहे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी. हिथनं पुढचं आपल्याला परिस्थिती ऊस शेतीची बदलावी लागणार आहे. ह्यांचं नियोजन करताना आपल्याला बदलावं लागणार आहे. कारण का ऊसामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव जर तुम्ही बघितला तर जास्त करून जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यामध्ये दिसतो. पण आता वर्षभर हुमणीचा प्रादुर्भाव दिसायला चालू झाला आहे. आणि ह्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की हुमणीचा प्रादुर्भाव म्हणजे हे ओव्हरलॅपिंग जनरेशन. तर ह्याच्यावर आता इथनं पुढं संशोधन संस्थांना सुद्धा आणि शास्त्रज्ञांना सुद्धा अभ्यास करून या किडीचं जीवनचक्र समजून घेऊन, याचं पॉप्युलेशन डायनामिक्स समजून घेऊन आपल्याला नियंत्रणाचे उपाय करणं गरजेचं पडणार आहे. समजा ह्या भुंग्यांनी जर आत्ता मातीमध्ये जर अंडी घातली, काही ठिकाणी ओलावा असेल आणि तिथनं जर हुमणीची अवस्था पुढे चालू झाली तर ही कंट्रोल करणं अतिशय अवघड होणार आहे. कारण का आत्ता आपल्याला माहीत आहे भुंगे गोळा केलं म्हणजे 70 आपण आळ्या कमी करतो, पण हे असं नाही ना होणार. आत्ता जर हे झालं तर ही जनरेशन चालत चालत राहणार. परत मे जूनमध्ये अजून ह्याच्यापेक्षा भुंगे शेतातनं जास्त बाहेर पडणार आहेत. तर ह्याच्यासाठी आपल्याला नियंत्रणाचे उपाय म्हणून जैविक निविष्टांचाच वापर हुमणीच्या व्यवस्थापनासाठी करायला पाहिजे. त्याच्यामध्ये मॅट्रायझम, बिवेरिया ह्याचा वापर किंवा EPN जे एन्टोमोपॅथोजेनिक निमॅटोड्स आहेत तर त्याचा वापर अतिशय फायदेशीर ऊस शेतीमध्ये ठरतोय.
ह्याचा सगळ्याचा जर वापर केला, कीटकनाशक हुमणीवरचा उपाय नाही, ही पहिली गोष्ट लक्षात घ्या. कीटकनाशकाचा वापर फक्त आणि फक्त क्युरेटिव्ह मेजर म्हणून होऊ शकतोय, बाकी कुठला वापर होऊ शकत नाही. आणि <clears throat> जर आपल्याला समूळ हुमणीचं उच्चाटन जर करायचं असेल तर मेट्रायझम, बिवेरिया किंवा मी सांगितलेले EPN, तर EPNचा वापर आपण करणं गरजेचं आहे. चांगल्या दर्जाची EPN मार्केटमध्ये सध्या मिळत नाहीत, तर त्याच्यावर देखील आपण Ganna Masterच्या माध्यमातून काम करतोय. बघू नक्कीच भविष्यात आपल्याला अजून चांगल्या दर्जाच्या हे निविष्ट आपण देण्याचा प्रयत्न करूया. आता आम्ही इथं लाईटला बसलोय तर बरेच भुंगे आता आमच्या इथं डोक्यावरनं फिरायला लागले, तर बरेच भुंगे आहेत. तर बघू आपण ह्याच्या नियंत्रणाच्या दृष्टीनं वेळोवेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू, त्याप्रमाणे तुम्ही नियोजन करा.